MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रा.काशीनाथ सगरे यांचा वाढदिवस साजरा. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रा.काशीनाथ सगरे यांचा वाढदिवस औसा येथील कॉम्प्युटर पार्क येथे पत्रकार व मित्रपरिवाराच्या वतीने 13 जानेवारी सोमवार रोजी दुपारी शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार बोरफळे, रमेश दुरुगकर, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष बालाजी शिंदे, राम कांबळे, S. A. Kazi, Vinayak More, Balaji Ubale, Kalyan Jangale, Giridhar Jangale, Pasha Shaikh, Prakash Kulkarni, Jani Patel, Mahesh Jogdand, Krishna Suryavanshi आदींनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.